वंदे मातरम, वंदे मातरम. अरे भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
अरे इजाज पण ये ना. भारत माता की जय!
शिवसेना आणि राष्ट्रप्रेम ते एकत्रच. आज आमचे दिलीप दिलीप नाईकजी, आमचे ज्येष्ठ नेता एकनाथजी शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, एकच लक्ष आहे की शिवसेना आहे उभं आमचे सरकारसोबत, आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीसोबत आणि एकच लक्ष आहे, श्रद्धांजली देऊन आम्ही हे तिरंगा यात्रामध्ये जे राष्ट्रप्रेम आहे ते प्रदर्शन अ, नक्कीच होईल आमच्या मुंबईमध्ये.
मॅडम.
झलक है, पिक्चर अभी बाकी है. पूरे देश में राष्ट्र प्रेम को
काय सांगाल, आज काय संदेश द्याल या ऑगस्ट क्रांती या ऐतिहासिक मैदानावर?
संदेश हेच द्यायचा आहे, हे एक ऐतिहासिक स्थल आहे ऑगस्ट क्रांती मैदान आणि आमच्या तिरंगा यात्रा इथ- इकडे ती अ, चालू होणार आणि एक लक्ष आहे की जे लोकांना संपवलं, बुरा अ, बहावलपूर किंवा मुरीदके, these were the global hubs of terrorism. जे आतंकला संपवलं त्याच्यात भारत आणि भारतचे आर्मी, नेव्ही, मिलिटरी च्या प्रती एक संवेदनशीलता आणि अभिनंदन.
Thank you.
अठरा तारीख शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही ही तिरंगा रॅली काढलेली आहे. या रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक जाऊन भारतीय जवानांचं अभिनंदन करणार आहेत आणि ह्या अभिनंदन ते- करताना संपूर्ण समाज, संपूर्ण देश सैन्याच्या मागे आहे, सैन्य दलाच्या मागे आहे आणि त्यांनी जे केलेलं कर्तृत्व आहे, त्यांनी जे त्याला सलाम करण्यासाठी ही रॅली काढलेली आहे.
धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!